नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला शेपूची भाजी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी शेपूची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. अर्धा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. पाव वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. पाव वाटी मुगाची डाळ 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी फोडणीला तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी हिरव्या मिरच्या फोडणीला घालत आहे. मग कांदा घालत आहे फोडणीला, म्हणजे बारीक चिरून घेतलेला कांदा फोडणीला घालत आहे. कांदा आणि मिरची थोडी तेलामध्ये आपण भाजून घेऊया आपण. आता कांदा थोडा नरम झालेला आहे छानपैकी. आता मी मुगाची डाळ घालत आहे. आता मी मीठ घालत आहे. आता बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी घालत आहे. आता आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर भाजी छान व्यवस्थित परतून घेतली आहे. आता मी ह्याच्यावर डिश ठेवत आहे आणि 5 मिनिटं थांबूया आपण. तर 2 मिनिटं झालेली आहे. आता आपण प्लेट काढून बघूया. शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे.
आता आपण ह्याच्यावर ओल्या नारळाचं खोबरं घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायची भाजी. आणि आता मी गॅस काढत आहे. आपली शेपूची भाजी तयार आहे. तर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची शेपूची भाजी करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.